दीदीचं फुल तुला लावू का?
प्रेस करतोय तिथे बोटाला बसून टास.
तुला लावू का फुल?
अरे तिथं फुल लावा की. फुल लावा की.
बाय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आता आम्ही चाललो आहे श्रीजाकडे. म्हणजे त्या दिवशी तुम्ही व्हिडिओमध्ये जे छोटं बाळ पाहिलं होतं, तर ती आज तिच्या घरी चालली आहे. तर तिला वाटं लावण्यासाठी चाललो आहे आम्ही प्रेरणाला. तिच्या मम्मीचं नाव प्रेरणा आहे. तिला तुम्ही पहिल्यांदाच बघताय व्हिडिओमध्ये, पण तिला आम्ही सगळे घरी गुड्डी म्हणतो. तर ती आज जाणार आहे तिच्या घरी, तर तिच्याकडे चाललो आहेत सगळे. त्या अंजू काकी पण आहेत आमच्यासोबत. आणि इथं आतमध्ये ती मस्त निवांत झोपली आहे. आणि माझे एक काकी आहेत, तर त्यांनी श्रीजासाठी खणाचा फ्रॉक शिवून दिला होता. तर आज तिला घरी जाताना तोच फ्रॉक घालायचा होता आणि थोडासा त्याचा कपडा पण उरला होता, तर तो कपडा पण त्यांनी पाठवून दिला होता त्याचा बेल्ट वगैरे करण्यासाठी. तर त्या कपड्याचंच इथं ना मी फूल तयार केलं आहे तिला लावायला. कपडा बराचसा शिल्लक होता, थोडासा त्याच्यातला कट केला आणि त्याचं हे फूल तयार केलं आहे. कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्या त्या फ्रॉकवरती मॅचिंग होईल असं ते त्याचाच कपडा आहे तो शिल्लक राहिलेला, तर त्याचं असं फूल केलं आहे. आणि बाजूनी त्याचे जे टोक राहिले होते तर त्याला स्टेपलरनी पॅक केले, म्हणजे त्याचा असं एक पूर्ण प्रॉपर फुलासारखा आकार दिसेल. आणि त्याच्यामध्ये रबर लावले आणि रबरमध्ये आता ही पिन अडकवते, म्हणजे तिच्या केसाला लावायला होईल. मुलींचं असं छान असतं फ्रॉक, त्याच्यानंतर त्याच्यावर मॅचिंग पिना मिळतात, बेल्ट मिळतात, कपडे पण इतके छान छान व्हरायटीचे असतात. तसं मुलांचं फक्त शर्ट, टी शर्ट, त्याच्यामध्ये जॅकेट वगैरे, त्यालाच थोडंफार काहीतरी येतं. पण मुलींचे खूप छान छान कपडे पण असतात आणि शूज, चपला वगैरे पण खूप छान छान असतात. तसं मुलांचं इतकं काही जास्तीचं नसतं. तरी आता फूल जे आहे तर तिचं तयार झालं आहे. आता ती झोपली आहे. उठल्यानंतर मग कपडे वगैरे घातल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते ते कसं दिसतंय लावल्यानंतर ना.
दीदीचं फुल तुला लावू का?
प्रेस करतोय तिथे बोटाला बसून टास.
तुला लावू का फुल?
लावू दे ना तुला.
आणि ही आमची श्रेजा उठली आहे आणि आता फूल पण लावले डोक्यावरती, आवरून तयार झाली आहे. आणि हा फ्रॉक आहे काकींनी तिला दिलेला, माझ्या काकींनी, तिच्या आजीने. आणि इथं चालली निघायची तयारी. बाबा करतायत झोका पॅक. आणि ती घरी चालली तिच्या, तर बाकी मग तिला जे सगळे आलेले जे काही दागिने वगैरे होते कोणी भेटायला वगैरे आल्यानंतरनं, तर ते सगळी तिची आजी घालत होती. ही प्रेरणाची मम्मी आहे, माझी चुलती, तर ती सगळे तिला घालत होती. आणि ती मस्त सगळ्यांकडे छान बघत होती, कारण तिची झोप झाली होती, बराच वेळ झोपली होती, छान फ्रेश झाली होती आणि फ्रॉक पण तिला फार गोड दिसत होता.
तिचा हात पकडला, हात पकडला जिजूला. थांबा थांबा.
अरे आपली दीदी असती ही. हा दीदी आपल्याला घ्यायची का ही दीदी?
हे बघ राज, राज हे बघ.
तो आजी
पोळू पोळू तुला पोळू.
कौकुटी आजी, आजीला आजी छान फोटो घे, आजी छान फोटो घे.
ते फोटो काढतोय.
हा?
काढतोय तो.
नाही, व्हिडिओ चालू आहे ना. अरे दीदी असती ती.
दीदी हात धर तिचा.
बघ ना बेबी.
माई माई कर ना आता. दीदी चालली तिच्या घरी, मग तू माई माई कर ना तिला. माई माई हा. आणि तिला पंपम दे एक, तिची उडीला तो पंपम दे ना एक, दे ना पंपम.
अरे तिथं फुल लावा की, फुल लावा की.
गार लागत आहे ना. फुल फुल सामान बी तुम्ही डिकीत नेऊन टाका. गेले बाप्पा. न्या पटापटा एक एक न्या.
ए ते आपला बेबी घेऊन चालले ते.
घेऊन चालले आहे का?
ही बॅग आहेत ना?
त्या दोन आणि तिकडच्या.
बेबी घेऊन जाऊ मी? नको. तुझ्या मम्मी देऊ?
लय गरम होतंय गड्या, राहू दे तिथं लावून.
तुझ्या मम्मी देऊ?
मला तर असं
नको म्हणतोय, नको.
अयो, मला यांनी नको नको केलं. राहू द्या नाही इथं. तिथंच ठेवायचं का? मला वाटलं काय
ते आजी घेऊन चालले ना आपला बेबी.
हे होय काही का असं ना.
ती पुढेच ठेवा ती. हा ती त्यांच्या हातातली ती, हा ती पुढेच ठेवा.
काय पोरीचा प्रपंच आहे.
अजून लहान आहे म्हणून थोडाच आहे.
शूटिंग चालू आहे, फोटोच काय घेऊन बसली?
शूटिंग वाला शूटिंग मध्ये बिझी.
नमस्कार, थांबा, नमस्कार.
झालं झालं का आपलं बाबू फोटो काढायचा. आमच्या श्रीजीचं आणि आमचं घ्या. आयजू श्रीजवाला.
कुठे चालली तू? हा, लय हसू येते.
आचतो.
अरे बाबाकडे जायचं बाबू, बाबाकडे आपल्याकडे. हा, आता पटलं गड्या, बाबा आले.
पुढच्या वेळेस आल्यावर ह्यांच्याकडे कोणाकडे यायची नाही.
तो रुसलाय काय?
नाहीतर चांगला 2-2.5 तास झोपतो.
तुमचं ते बाहेर हरवला हरवला. बोली केलते ना आज, येईन म्हणलं होतं ना, हसला होता. त्यांचा मिळाला का? मिळाला नाही.
कुठं वाजतोय?
आज लय दिष्ट काढावं लागेल बाबा तिथं. तिथं गेल्यावर तर तीन चार आज येऊन बसले.
आणायला गेली मावशी.
आता आजीला म्हणा कमायचं नाही तुम्हाला. आता आम्हाला फोन करावा लागत होता, तुम्हाला फोन करावा लागत.
आता आम्हाला करावं लागेल.
हा, हसला.
बघ ती कशी हसते लगेच, बघ ना.
आपलं चलायचं ना भाऊ, चलायचं, भुर्र चालायचं, आता आपल्या घरी चालायचं है ना.
<laughs>
चला आता पप्पा वाट बघते, पंजा आजी वाट बघते तिथं है ना. चला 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 चला. नाही माझे नको.
वाक मला बी.
हे
कोणी आणायची? पाठी राहिली हो तुमची, पाठी राहिली. हा.
त्यांना फक्त बाळाशी मतलब आहे, सगळं राहू द्या म्हणतील ते.
रानूला माझ्या.
झालं का?
नाही नाही.
एसी चालू करू काय?
पुढेच बस.
बसा, तुम्हाला व्हिडिओ करायचा
तुम्ही घेऊन बसा पुढे.
हो.
बाय शिजू, बाय.
कर बाय बाय.
चला येऊ आपण.
तुला.
जास्त दिवस.